आस विठुरायाच्या भेटीची, श्रींच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान, टाळ मृदुंगाच्या गजरानं SHEGAON नगरी दुमदुमली. विदर्भाचं प्रतिपंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं सोमवारी सकाळी सात वाजता आषाढी एकादशीच्या सोहळ्यात सहभागी होण्याकरिता पंढरपूरकडे प्रस्थान झालं. यंदा पालखीचं छप्पन्नावं वर्ष आहे आणि या पालखीमध्ये सुमारे सातशे वारकरी, दोनशे पन्नास पताकाधारी, दोनशे पन्नास टाळकरी आणि दोनशे सेवाधारी सहभागी झाले. श्री संत गजानन महाराजांची पालखी अंदाजे तेहतीस दिवसात सातशे किलोमीटर पायी अंतर चालत चार जुलै रोजी पंढरपुरात दाखल होईल. सहा जुलैला पंढरपूरच्या आषाढी एकादशी सोहळ्याच्या मध्ये ती सहभागी होत परिक्रमेमध्ये देखील सहभाग घेईल. पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्यानंतर या पालखी सोहळ्यात लाखो वारकरी सहभागी होत आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरात हा पालखी सोहळा पंढरपूरकडे निघाला आहे. पालखीचा परतीचा प्रवास हा दहा जुलैला सुरू होत एकतीस जुलैला SHEGAON येथे आगमन होणार आहे. सोमवारी सकाळी श्रींची पालखी निघण्यापूर्वी टाळ मृदुंगाच्या गजरात कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मंदिरातून मार्गस्थ होण्याचा प्रवास देखील सुरू झाला आणि यावेळी स्थानिक भाविक देखील काही पावले चालत श्रींच्या पालखीत आपला सहभाग नोंदवतात. श्रींचे दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक लाखो भाविक शेगावमध्ये दाखल होत असतात आणि पंढरपूरचा प्रवास सुरू होण्यापूर्वी श्रींच्या पालखीचं दर्शन घेतात.
माझं नाव अशोक शर्मा, ॲडव्होकेट, अकोला. मी महाराजांचा पुष्कळ वर्षापासून तर म्हणजे भक्त आहेच आणि पुष्कळ अ- अनुभूती महाराजांनी मला अशी दिलेली आहेत की मला आजच्या या आपली जी ही वारी आहे याचा तो परमानंद भेटतो तो मला व- अजून कुठेही भेटत नाही. महाराजांच्या सोबत मी वाडेगावपर्यंत शंभर किलोमीटरची यात्रा करतो आणि मला आनंद आहे की महाराज मला या पंच्याहत्तर वर्षातसुद्धा तशी पायी नेतात. खरोखरच अनुपम अनुपम अलौकिक अलौकिक महाराज आहे. आणि आज हे लाखो जे भक्त आहेत हे महाराजांना आज इतकं प्रेम करतात आणि महाराज त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पूर्ण करतात. मी महाराजांच्या चरणी माझे नतमस्तक होतो. जय श्री गजानन.
प्रत्यक्ष मी नरेश इटनकर, बोला. आपला नागपूरला राहतो. प्रत्यक्ष महाराज जेव्हा हे असताना महाराज सगळ्या आपल्या भक्तासोबत पंढरपूरला गेलेले होते आणि ते महाराज जेव्हापासून गेले, बापूंना काळेना महाराजांनी विठ्ठल रूपामध्ये दर्शन दिलं रस्त्यामध्ये, बापू काळे जाऊ शकले नाही तरी. आणि तेव्हापासून ह्या वारीची जे महाराज गेले तेव्हापासून हे आज छप्पन्न वर्ष आहे आणि तेव्हापासून ही SHEGAON ते पंढरपूर वारी सुरू झालेली आहे. आणि या वारीचं एक सर्व भाविक, सर्व पंथाचे भक्त गावोगावून सगळ्या आपल्या पूर्ण विदर्भातून नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून इथे या दिवशी येतात आणि महाराज पंढरपूरला जाण्याचा हा आनंद जो असतो, महाराजांसोबत आपणही पंढरपूरला चाललो आहे हे प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरता हे सगळे भक्त या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतात. जय.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.